Vasai Virar शहर महानगरपालिकेची जी आहे की आरक्षण सोडत आज पार पडली आणि या आरक्षण सोडतीला जे आहेत पालघरच्या कलेक्टर मॅडम Indurani Jakhad या उपस्थित होत्या. सर्वसामान्य नागरिकांचं हे म्हणणं आहे की Indurani Jakhad यांनी रोज वसई विरारमध्ये यावं, कारण ज्यावेळेला जिल्हाधिकारी वसईमध्ये येतो त्यावेळी रस्ते एकदम चकाचक असतात, अनधिकृत रिक्षा रस्त्यावरून गायब होतात, फेरीवाले गायब होतात. त्यामुळे जोपर्यंत कलेक्टर मॅडम वसई विरारमध्ये होतात तोपर्यंत सर्वत्र जे आहे की चकाचक पाहायला मिळालं. पुन्हा उद्या एरे माझे मागले असं पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे वसई विरार परिसरामध्ये खड्डे भरायला सुरुवात झालेली आहे. जी पालिका करोडोचं बजेट आहे, करोडोचं बजेट असताना आपल्या दिव्याखाली अंधार अशी मराठीत जी म्हण आहे, त्यांच्या पालिकेच्या ऑफिसच्या कार्यालयासमोर अशा प्रकारे खड्डे आहेत. का आपण खड्डे बुजवण्याचं टेंडर काढलेलं आहे? अनेक राजकीय पक्षांनी खड्ड्यांचं उद्घाटन केलं, नवीन रस्त्याचं उद्घाटन केलं, मग पालिकेच्या दारातले खड्डे का बुजवले जात नाही? जर पालिकेच्या दारातले खड्डे बुजवले जात नाही तर तुमच्या आमच्या घराच्या खड्डे बुजवण्याची आपण अपेक्षा करायची का? तर दुसरीकडे Indurani Jakhad यांनी रोज वसई विरारमध्ये यावं अशीच मागणी जी आहे सर्वसामान्य विरारकरांनी केलेली आहे. कारण आज विरारमध्ये चकाचक वातावरण पाहायला नाही गेलं, सर्व फेरीवाले आज गायब होते आणि सर्व जे आहेत की रिक्षा देखील अनधिकृत रिक्षा गायब होत्या. त्यामुळे उद्या आता प्रशासन या अनधिकृत रिक्षा असतील किंवा फेरीवाले यांना पुन्हा रस्त्यावर पाहायला मिळते का ते देखील पाहावं लागेल. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.